मोठी बातमी, माढ्याची जागा महादेव जानकरांना सोडणार, शरद पवारांची 9 जणांची संभाव्य यादी. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे लोकसभा निवडणुकीसाठी पहिले 9 संभाव्य उमेदवार ठरलेले आहेत. या 9 जणांच्या यादीत शरद पवारांनी सरप्राईज नावं दिली आहेत. महत्त्वाचं म्हणजे राज्यभरात चर्चेत असलेल्या माढा लोकसभेची जागा शरद पवारांनी महादेव जानकर यांच्या रासपसाठी सोडलेली आहे. भाजप, शिवसेना आणि अजित पवारांच्या महायुतीसाठी हा मोठा धक्का असेल. याशिवाय पहिल्या 9 जणांची संभाव्य यादी हाती लागलेली. यामध्ये बारामती, माढा, सातारा, शिरूर, नगर दक्षिण, बीड आणि वर्धा या जागांचा समावेश आहे. बारामतीत ठरल्याप्रमाणे खासदार सुप्रिया सुळे, माढ्यातून महादेव जानकर, साताऱ्यातून माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील किंवा श्रीनिवास पाटील हे उमेदवार असतील. शिरूरमधून अमोल कोल्हे, नगर दक्षिणमधून निलेश लंके, बीडमध्ये बजरंग सोनावणे आणि ज्योती मेटे, तर वर्ध्यातून अमर काळे हे उमेदवार असू शकतात. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्यामध्ये कुणाला किती जागा मिळणार हे अद्याप निश्चित झालेलं नाही. विविध फॉर्म्युले समोर येत आहेत, पण तिन्ही पक्षांकडून अधिकृत आकडा जाहीर झालेला नाही. त्याआधीच काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांनी आपापले उमेदवार जाहीर करण्यास सुरुवात केलेली आहे. काँग्रेसने 7 जणांची यादी कालच जाहीर केलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.